शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी अत्यंत आनंदाची अशी बातमी आहे. राज्यात मेगा शिक्षक भरती, कला क्रीडा शिक्षकांना देखील प्राधान्य देणार शिक्षण मंत्री माननीय दादा भुसे. बघूया आजची ही बातमी सविस्तर. राज्यभरातील शाळांमध्ये शिक्षकांची अनेक पदे रिक्त, आरक्षणासंदर्भातील विषय मार्गी लागताच राज्यात मेगा शिक्षक भरती प्रक्रिया सुरू केली जाईल. भरतीमध्ये केवळ विशेष शिक्षकांनाच नव्हे तर कला क्रीडा शिक्षकांना देखील प्राधान्य दिले जाईल. ही आजची पुढारी वृत्तपत्रातील ही बातमी. राज्यातील हजारो शिक्षक पदांच्या रिक्त जागा भरण्याची प्रतीक्षा करणाऱ्या उमेदवारांसाठी महत्त्वाची अशी बातमी आहे. आरक्षणासंदर्भातील विषय मार्गी लागताच राज्यात मेगा शिक्षक भरती प्रक्रिया सुरू केली जाईल, अशी घोषणा राज्याचे शालेय शिक्षण मंत्री माननीय दादा भुसे यांनी शुक्रवारी चंद्रपूर येथे केली. भरतीमध्ये केवळ विशेष शिक्षकांनाच नव्हे तर कला, क्रीडा आणि शिक्षकांना देखील प्राधान्य दिलं असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. चंद्रपूर जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या आढावा बैठकीत बोलताना भुसे यांनी माहिती दिली. ते म्हणाले की राज्यभरातील शाळांमध्ये शिक्षकांची अनेक पदे रिक्त आहेत. या रिक्त पदांसंदर्भात नेमलेल्या समितीने नुकताच आपला अहवाल शासनाला सादर देखील केलेला आहे. या अहवालाच्या आधारे आरक्षणाचा मुद्दा निकाली काढून लवकरच भरती प्रक्रिया सुरू केली जाईल. ही भरती पूर्णपणे आरक्षण धोरणानुसारच होईल, असे आश्वासन त्यांनी दिले. यावेळी त्यांनी शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना महत्त्वाचे निर्देश देखील दिले. अधिकाऱ्यांनी गाव पातळी शाळांना नियमित भेटी द्याव्यात, जेणेकरून स्थानिक अडचणी जागेवरच सुटतील, असेही ते म्हणाले. म्हणजेच लवकरच आपल्या राज्यामध्ये शिक्षक भरती केली जाईल, असं संकेत दादा भुसे यांनी दिलेले आहे. धन्यवाद मित्रांनो.